बाई, सकाळचा फोन करेल मी बाहेर म्हणला. सकाळी तर काही आला नाही. तर मच्छर किती डसू राहिले बाई. सकाळी नाही आला, मग आता मी येतो का नाही काय माहिती. 4 वाजता फोन करेल त्याला. आता 9 वाजले रात्रीचे. पण तो चालू वायर म्हणे मला, म्हणे बाई येतो म्हणे 8-9 वाजे लोक. अजून काही पत्ता नाही, येतो का नाही येतो ते कळा मला. आला तर ते फ्रीज दुरुस्त करता येईल, नाही आला तर मग काय माहित काय होतं. त्याला काय झालं नेमकं तेच कळा मला. लाईट लागा ना आणि भाजीपाला असं खराब होऊन जाईल ना याच्यामध्ये. काऊन चालू आहे ना काय माहिती, इथंच काहीतरी झालं असं नाही, मोटरीत काहीतरी दोष आहे त्याचा. मला असाच अंदाज दिसू राहिला. हेच करा बरं. हे जुन्यातलं फ्रीज आहे ना, अशीच होती, याची सुधार बिघड चालूच राहते. पण म्हणलं आता रिपेअरिंग करून कसं तरी वर्ष दोन वर्ष धकू म्हणलं याला. काय माहित बाई काय होईल तो. नवं घ्यायचं म्हणलं 15-20 हजार रुपये लागत, एवढे पैसे पूर्ण आणायचे. नवऱ्याला पगार किती? 5 आणि 6 हजार रुपये. सेक्युरिटीमध्ये काय भेटणार आहे गोदाडा. तर म्हटलं चांगली ड्युटी कर, एखादा लाख कोणत्या तरी खात्यामध्ये. मग काय यायचं कामाच्या जीवावर तर सेक्युरिटी माहिती, झोपायला भेटत, बसायला भेटत.
हो मॅडम.
कोण आहे?
मी चालू वायरमॅन.
चालू आहे ना? 9:30 वाजले आता. अहो, किती टाइम झाला आता?
मग होऊ द्या ना.
ते पहा ना, 9:30 वाजून 10 वाजले आता.
मग काय करतात?
मग आता एवढ्या रात्री कुठं जाऊ दे आता, उद्या बिद्या पोहोचेल.
का बरं?
टाइम किती झाला?
अहो मग आता काम आता अधुरं सोडून येऊ का मॅडम? तुम्ही काय करता असं काही कळत नाही.
तुम्ही कधी बाहेर म्हणजे ड्युटी लागले पण?
तुम्हाला माहित नाही का?
नाही.
अहो मी चालू वायरमॅन आहे.
म्हणजे काय?
तुम्हाला नाही कळत?
नाही. अहो, मला वाटलं वायरमॅन म्हणजे नाही का, ऐका ना.
मी दिस
वायरमॅन आता मला सकाळ माझ्या काय सांगितलं ते वायरमॅनला फोन कर. मी तुम्हाला फोन केला.
हं.
मला काय वाटलं वायरमॅन म्हणजे कपडे बिपडे असं टाईट फिटिंग एकदम.
तुम्हाला वाटलं ड्युटीला कधी अचानक लागलं.
हा.
ते वायरमॅन नाही हो, म्हणजे ते ड्युटीचे अलग राहते.
मग? हा.
ते वीज बोर्डातले.
हम्म.
मी ते नाही.
मग?
हे गावावाल्यानं मला वायरमॅन करेल.
म्हणजे कोणाची बिघडेल काम सुधरित का?
हा, मग त्याला वायरमॅन म्हणते.
अच्छा, तात्पुरते वायरमॅन का?
हा, तात्पुरते, तत्कालीन, काय तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा.
पण मग
फक्त कोणाचे फॅन, फ्रीज, मोटरा, स्टार्टर, असं काही पण छोटे मोठे फॅन.
हं. हा का?
हा.
मग फ्रीज होता आमचं, सुधराल का तेवढं?
मग त्यासाठी झालं ना, मग तुम्ही म्हणतो लय टाइम झाला.
चला मग. हा ना, टाइम लय झाला, लोक काय म्हणतील या दादा नाही का?
तुम्हाला तर अडचण ठेवेल त्याला. असं मोकळं करायचं, त्याला मोकळं ठेवायचं.
अडचण काय?
फ्रीज.
का ना.
त्याला हवा लागली पाहिजे.
आता हवा लागतच असेल ना पाठीमागून.
हा, किती महाग आहे ते, असं मोकळं ठेवायचं पुढं.
बरं, पहा बरं. त्याचं लाईट लागून नाही राहिला आणि थंड पण नाही होऊ राहिलं.
कधी कधी गेलो तुम्ही?
ते लगे माझ्या लग्नाच्या आधीच आहे, माझ्या सासूच्या लग्नाचं.
हो बाबा, मी तर आत्ता झालो 6 महिन्यात वयानं.
मग.
एवढं लागण्याचं एवढं वर्षाचं जुनं कस काय सुधरून?
अहो, माझ्या सासूच्या लग्नाचं आहे ते, जुनं फ्रीज आहे ते.
पाहतो तुमच्यासाठी.
हा, पहा ना मग वायर म्हणे ना तुम्ही.
आपण मला लय दिवस नाही झाले.
तुमचं काय चार्जेस असेल ते देऊन टाकेन मी.
मग ITI नाही होईल, कोर्स नाही, असं पाहून पाहून शिकेल वायरमॅन मी.
मग होत असेल तर करा, रिकाम खटपट नका करू. तुषार बिघडून अजून.
तुम्ही रात्रंदिवस घाशीते काय?
म्हणजे?
म्हणजे रात्रंदिवस वापरते वस्तू.
अहो, मग ते फ्रीज आहे ना, कूलर नाही ते.
अहो, आमच्याकडे असं नाही.
म्हणजे?
2-4 घंटे बंद, 2-4 घंटे दिवसा बंद, काही रात्री चालू. तुम्ही रात्रभरच त्याला चालू ठेवतो आणि दिवसभर बी.
अहो, ते फ्रीज आहे ना, मग थंड व्हायसाठी ती वस्तू आहे ना. कसं बंद ठेवायचे आम्ही?
अहो, जास्त वापरल्यानं घासातील वस्तू.
तुम्ही नेमकं कायच बोलू राहिले?
फ्रीजच.
आणि मग काय म्हणते वस्तू का असं ती?
आणि मग काय बिघडलं मग ते?
बरं, पहा ना, तुम्ही पाहायच्या आधीच इकडं बडबड लावली तुम्ही.
बरं, काढू बाहेर मग.
म्हणजे?
तुमचा बाहेर.
काय पाहिलं? ए बाबा, चावट वायर म्हणून तुम्हीच वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही असं बोलत आहे.
हे बाहेर काढू का म्हणलं?
मग तुमचं तुम्ही काढा, नाही तर मध्ये ठेवा, मला काय करायचं?
या बाई, पहा केवढं आहे.
आवरा की जाते करून. हे चावट माणूस आहे बाई.
तुम्ही धरू लागत का मला?
आता मी काय धरलं? मी तर उभा राहते लागले.
अहो, इथं बसा ना मॅडम.
हो, हात नका लावू बरं, तुम्हाला ते काम सांगितले करा.
अहो, एकट्याला नाही जमत, मी एवढा का
हा, मी येतच आहे, मी पाहते काय करून तुम्ही. लाईट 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 पहा बरं, लाईट पडशाल नाही तर.
नाही ना.
हं?
इतकं बी नाडण नाही मी.
हा, पण मग कसं वस्तू ना भेटत नाही.
हे वायर ढिल्ल होईल इथं. तुम्ही लयच वडी द्या राव, ताडी द्या आणि काय.
वाढत आलं काय फक्त त्याच आम्ही.
मग इथं पहा बरं, वायर कस काय नाही गेली?
काय माहिती वायरला काय झालं त्या.
ये बा, पुढे या ना.
हं?
इकडे पुढे.
पुढेच आहे ना मी काय.
अहो, इथं या ना.
अहो, मला काय कळत ते?
तुम्ही भलत्या घाबरत खाऊ राहिलो का तुम्हाला मी?
हो. मला काय कळत त्याच्यातलं? मला कळालं असतं मीच केलं असतं ना.
पहा आता, चालू करून पहा ना.
झालं ना? हो, झालं. पा, खरंच वायर म्हणे गड तुम्ही. चांगलंच वायर म्हणे हो. हो, तिकडं म्हणा, आज काय कराल तुम्ही?
काय काय या पहा ना, तुम्ही पहा ना.
नाही नाही, आता झालं पण चालू, बरं वाटलं मला.
नाही बाई, या पहा ना.
अरे बाबा, सोड सोड.
या पहा ना, या पहा ना.
ए, सोड ना, असं काय करायला?
अहो, दाखवून आलो ना मी.
पाहिलं मी. आणि सांगा, तुमचे किती झाले?
तुमचे पैसे नाही घेत मी.
पैसे किती झाले? मग?
असे बाया पैसे घेत राहतो मी.
मग काय घेते?
काहीच नाही.
म्हणजे?
तुम्ही दिलं तर घेईन.
काय?
काही चहा पाणी असं.
अच्छा, बरं चहा करते बसा. असं सांगा ना.
नाही, मी तर उभा राहतो मी.
हो राहता का?
मध्ये घालू का आता?
हो, काय बोलाल तुम्ही?
अहो, हे झालं नाही आता कामाला.
हे बघ, मी तुम्हाला चहा करते माणूस तिच्या नात्यानं. तुम्ही उगं म्हणले मी पैसे घेत नाही म्हणून तुम्ही तिकडे थांबा लांब.
नाही ना, मला इथं बसू.
सारखं तिकडं.
तुम नवरा कुठं जायला?
हा ना, मला जायले.
कुठं?
अहो, ते सेक्युरिटीमध्ये ड्युटीला.
हा, मग आता सकाळी येतील ते.
हा, ते नाईट ड्युटीला गेले ना आता.
माझी बायको गावाला जायला होती. आजचे दिवस थांबू का मग?
म्हणजे?
म्हणजे घरी एकटाच आहे मी.
मग मी काय करू?
तुम्हाला सोबत मग.
काय पागल बिगल झाले का तुम्ही?
अहो, तुम नवरा घरी नाही म्हणते ना.
काय माणसं आहे बाई.
मग एकटाच राहता का तुम्ही?
हा.
तुम्हाला झोप येते का?
येते मला झोप.
येते.
मग.
आणि माझ्या बायकोला नाही जाऊ झोप.
तुमची बायको नसेल येत, ती तुमची बायको आहे ना. तर तुम्ही चहा घेणार आहे ना?
पहा तुम्ही आता देत असले तर.
चहा देते मी बरं का तुम्हाला, पण तुम्ही ना ते असं काही बोलणार फालतू माझ्यासोबत.
कसं?
मला ना आवडत नाही असं बोललेलं.
अहो, ऐका ना.
हो, तुम्ही हात टाकला बरं तिकडे लांब उभं राहा. चहा उकळे बरं का.
ऐका तुम्ही, ऐका ना तुम्ही.
काय?
तुम्ही एवढ्या लयच भारी दिसले हो मला पहिल्यांदा.
अहो, भारी दिसलं म्हणजे काय?
असं काही बिघड बोले जाण मला.
सारखं चहा उकळे, मी चहा देते तुम्हाला.
नाही.
चहा घ्या आणि लगेच निघा बरं.
तुम्हाला नाही घ्यायचं का?
मी नाही घेत चहा. हम्म.
चहावरच भागाचं काय मग?
मग आता अजून काय घ्यायचं? पटापटा प्या ना. हो, असं काय पाहता तुम्ही?
हे पोर माझ्या बायकोला करायचं लयच भारी आहे.
हा हा, ते का?
बाप, सोन्याचं आहे.
गंठन म्हणते त्याला.
हा का?
हम्म.
लय चमकत पण ना.
1.5 तोळ्याचे ना होते.
मस्त आहे हा.
हा.
किती पैसे लागले ते?
त्याला 1.5 लाख.
बाबू.
मग आता लाख रुपये तोळा आहे, 1.5 लाखाच आहे ती.
हा.
हम्म. तुम्हाला पगार चांगला असेल ना मग?
हा.
मग करायचं बायकोला मग.
70,000 नाही विचारलं तिने करेल आहे, पण पोत करेल असं हे जरा लयच भारी चेन गेन.
हा हा. हा.
असं मस्त आहे नाही काय.
हो, तुम्ही असं काय बोलले?
अहो, पाहू राहिलो ना मी.
मग असं पाहते काय?
मग.
काढून दाखवू का?
नाही नाही.
मग काढून दाखवते मी, थांबा.
नका नका.
मग काय?
मी पाहतो ना, मागून पाहतो ना.
मग काय पाहता?
हा हो.
ऐका ना तुम्ही.
काय?
तुमच्यावर लयच मन झालं मला.
म्हणजे?
हं? अहो मन झालं म्हणजे कळायला पाहिजे ना तुम्हाला काय म्हणून राहिलं.
मन झालं म्हणजे? हो, मी काही तशी बाई नाही बरं का, तुम्ही जसे विचार करा तसे. तुम्ही रात्री घरी यासाठी आता का लोकांच्या?
ऐका ना, तुमचा नवरा घरी नाही ना.
मग नवरा घरी नाही तर मग काही करायचं का?
हा, मग आजचे दिवस ऐका ना, आजचे दिवस माझ्या करून.
काही धाक बी आहे का नाही मला? नाही हो.
हां.
नाही, मला नाही आवडत बरं का या.
ऐका ना तुम्ही.
सोडा बरं तुम्ही, सोडा.
तुम्हाला पैसे देऊ का?
काय आलं?
हं?
काय आलं?
खर्चाला.
पैशाची गरज नाही मला सध्या.
मग आता हे केलं ना तुम्ही 1.5 लाखाच केलं.
हं. हा.
मग अजून काय करायचं तुम्हाला?
मला ना कानातले लय हौस असे मोठे मोठे.
मग मी त्यातून करू.
हा का?
हा, पण मग आपलं लफडं ठेवावं लागेल तुम्हाला.
लपड म्हणजे?
लफडं म्हणजे असं, तुमचं लग्न होईल, माझं लग्न होईल, तर मग माझ्यासोबत असं भेटायचं, करायचं, फिरायला जायचं, मस्त मस्त जेवायला.
हं. काय करायचं? हो, असं करणं बिरणं नाही.
पण मग आता तुम्हाला कानातले द्यायचे आणि मग तसंच काम.
हं.
अहो तर माझ्या म्हणते कानाचं आणि याचं काही संबंध नाही. मित्र,
काय करा काही कळा ना मला.
मैत्रीण मित्र कळत असेल ना?
म्हणजे मित्रप्रेम.
हा, मित्र.
अच्छा, मित्रप्रेम म्हणता का तुम्ही?
हम्म.
चालेल ना.
झालं ना.
हा, तर मग कानातले कधी करशाल मग?
तू जा म्हणशील का?
आता मानावर पगार लय कमी आहे ना, 4च हजारच पडतो.
अहो म्हणून तर म्हणलं मग माझ्या संग लफडं करा. लफडं म्हणजे मला ठेवून घ्या ना तुम्ही.
म्हणजे? मग तुमचा पगार इकडंच नाही ना हो, मी कधी लफडं केलंच नाही.
कसं तुम्हाला कधी करेल नाही तुम्ही तरी. लफडं कळाना तुम्हाला, मित्र प्रेम कळाना. हं?
अहो, लफडेबाज बाई नाही मी.
मग
मी चांगली बाई आहे. तुम्ही माझ्याकडे पहा ना. मी जर लफडे केले असते मी इथं राहिले असते का?
मग कसं काय?
मी अमेरिकेला गेले असते, नाही तर मग दुबईला गेले असते.
हो, मै बळजबरी नाही, तुम्हाला जसं आवडेल तसं. तुम्हाला कसं आवडेल?
अंग्रेज म्हणजे?
म्हणजे संबंध कसे आवडले तुम्हाला?
संबंध मला ना तात्पुरते आवडते. काम झालं का तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. असं प्रेमान लफडेन फोनान फानान मला ते आवडत नाही, अजिबात नाही.
मग आता मग नाही फिरायला असं पिक्चर बिक्चर जेवण.
नाही नाही, कुठंच नाही. काम झालं तुम्ही जायचं.
मग लॉजवर?
लॉजवर बी नाही येत मी. मानावर लय बेकार आहे. ध्यान ठेवतो मला ते सेक्युरिटी ड्युटी ना.
हो, पण मग ऐका ना, लॉजवर लय मजा आहे.
तो तिथे सेक्युरिटी करतोच करतो, मग घरी बी करतो.
हा.
ध्यान ठेवतो मला रात्री दिवसा.
अहो मॅडम, पण लॉजवर लय मजा येईन आपल्याला.
नाही हो, तसं नाही. आई तर आमचं घर आहे ना, कोण नाही घरात.
घरी पण मग ते भीतीच वाटते वगैरे.
हा. काय घाबरायचं, मी आहे ना.
नाही ना, ऐका ना, माझ्यासाठी उद्या लॉजवर चाला ना.
उद्या का?
हा.
बरं चालेल, मग उद्या संध्याकाळी जाऊ.
हा.
मनावर ड्युटीला जाईल ना मग जाऊ.
पक्क?
हा, मग आता जाता का?
मग मी उद्या खर्चाला किती पैसे घेऊ तुम्हाला?
उद्या 10 एक हजार द्या ना समजा.
आणि सोबत घरी तुम्हाला खर्चाला?
मला द्या 5 एक हजार.
नाही, 20 घेतो, 10 तुम्हाला, 10 आपल्याला.
बरं चालेल, मग आता जाता का मग?
हा. हा.
हं. उद्याचं ध्यानात ठेवा मग हं.
हा, पण मग सोडायचं नाही ना?
मनावर गेला का मग घ्या. नाही, आता काय आला, पण मग काम झालं तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी.
हा. हा, तसं चोरून चोरून.
हा, चालेल चालेल.
येऊ का मग?
हा.
मग आता याच्यानंतर पैसे घालायचे नाही हं?
नाही, आता काय झालं?
आता बिघडलं ना मला कॉल करायचा हं?
हां, चालेल.
बिंदास काही बिघडू आणि अजिबात दुसऱ्या माणसाला बोलायचं नाही.
हां. नाही नाही, आता काय?
हा, तर येऊ का मग?
हाय, या उद्या लवकर.
हा.
त्याला चालू वायरमन म्हणते पण बाई, चांगलाच चालू वायरमन होता. आता आला आणि मग कामच करून गेला. जाऊ दे, फ्रीज पण सुधारणा झालं.